इथे मी falooda मिक्स केशर पिस्ता फ्लेवर घेतला आहे. इथे मी एक लिटर दूध घेतलंय. इथे मी या दुधामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतणार आहे. इथे मी एक चमचा सब्जा भिजत घालून ठेवणार आहे. आता हे दूध सतत ढवळत राहायचं, याला चांगली उकळी येऊन द्यायची. दुधाला चांगली उकळी आली. मिक्स falooda मिक्स करूया. आता हे सतत ढवळत राहायचं, थोडं आटवून द्यायचं. आता हे दहा मिनटं शिजून द्यायचं. तर दहा मिनटं झालेत. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण हे थंड करून घेऊया. आता हे थंड झालंय. मी आता एका भांड्यामध्ये हे काढून घेतलं. आता हे मी पाच ते दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आपण हे फ्रीजमधून काढून घेतलं. आपला falooda बनवून तयार आहे. आपण भिजत घालून ठेवलेला सब्जा आपण आता हे ग्लासमध्ये टाकूया, एक चमचा. आता आपण ग्लासमध्ये falooda ओतूया. ह्यामध्ये आपण व्हॅनिला आईस्क्रीम टाकणार आहोत. तुम्ही कोणत्याही फ्लेवरचा आईस्क्रीम. आपला falooda बनवून तयार आहे.